नमस्कार मित्रांनो, लोकांना भेटताना इतकं झुकू नका की तुम्हाला उठताना आधार घ्यावा लागेल. जो आपल्या खोट्या गोष्टींवर वाहवा करत असेल तेच लोक आपल्याला एक दिवस संपवतात. काही घटना माणसांना तोडतात, पण ह्याच घटना जगण्याची नवी उमेद पण देतात. कोणते कोणत्याही गरिबाची चेष्टा करू नका, कारण कोणालाही गरीब व्हायला वेळ लागत नाही. शोधलं तर प्रत्येकामध्ये कमी मिळते. इथे सगळे लोक ईश्वराचे आहेत, पण कोणीच ईश्वर नाही. जेव्हा कोणाची कोणी नजरअंदाज करण्याची मर्यादा क्रॉस करते तेव्हा अनोळखी बनून राहणं कधीही चांगलं. दुःख म्हणजे पाहुणा आहे, तो केव्हाही येईल आणि केव्हा पण जाईल. ते येत नसेल तर अनुभव कसा येणार? स्त्री अशा व्यक्तीवर फुल फिदा होते जो तिला समजून घेतो आणि फक्त तिचाच बनून राहतो. अशा व्यक्तीवर स्त्री फिदा असते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपला चॅनल नवीन आहे तर सपोर्ट करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.